हॅलो, नमस्कार. तर आम्ही निघालेलो आहे घाटकोपरला सोनाली cosmeticsला. तर तुम्हाला पण मी शेअर करते शॉपमध्ये गेल्यावरती काय काय त्यांच्याकडे प्रोडक्ट आहेत cosmeticsचे, ते सर्व तुमच्याशी मी शेअर करेन. तर तुम्ही कंटिन्यू राहा. पोचलो आपण, पोचलेलो आहे घाटकोपर ईस्टला ना, ईस्टला, आणि आपल्याला जायचं आहे वेस्टला.
हां.
तर तुम्हाला मी चला घेऊन जाते. हम्म. तर आता आपण आलेलो आहे, वेट वेट, <laughs> Sonal cosmeticsमध्ये. तुम्ही बघू शकता. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया शॉपमध्ये काय काय आहे ते. हां,
सेवन फिफ्टी याची प्राइस आहे and twelve sorry twenty two hundred याची आहे, ट्वेंटी टू हंड्रेड याची प्राइस.
ओके. हेअरफॉलचेच आहेत ना ते?
हेअरफॉलसाठीच आहे, हेअरफॉल कंट्रोल करण्यासाठी फार बेस्ट आहे.
ओके. आणि हे सोप आहेत ना सगळे खालचे?
हो, हे सगळे सोप आहे हर्बलचे. रिझन काय आहे, तुमच्या फेसला काय प्रॉब्लेम आहे त्या अकॉर्डिंगच हे दिले जाते. हे shampoo, conditioner and cleansing milk वगैरे.
okay. होममेड आहे ते सगळे ना?
हे सारा हा डिस्प्ले सारा होममेड आहे.
ओके
फेस वॉश वगैरे, ॲलोवेरा जेल, आमचं ॲलोवेरा जेल पण फुल नॅचरल असतं.
ओके. हां, नॅचरल आहे ना हे पण. आणि सगळे हे क- हे आहेत ना मेकअपचे वगैरे पण. हे instant glow massage gel.
Massage gel, instant glow, हे सगळे ब्रँड आहेत.
Okay
but हे ब्रँड जरी असतील तरीही माझी यावर ट्रस्ट आहे की हे मी सगळे निवडलेले प्रोडक्ट आहेत, तुम्हाला निवडण्याची गरज नाही की तुम्ही हा कुठलं प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्ही विचार करा सूट करेल की नाही.
okay ओके. तुम्हीच सांगू शकता.
हे मी निवडलेले प्रोडक्ट आहे, तुम्ही बिंदास घेऊ शकतात. आणि स्किन तर समोर बघते आहे, त्यामुळे मग मी होकार नाकार देऊ शकते की हे तुम्हाला योग्य आहे तर घ्या.
हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट ठेवू शकते. हां,
अदरवाईज ताईंना
म्हणजे जेवढं फेस टू फेस असेल तेवढं चांगलं आहे ऑनलाईनपेक्षा.
हा ऑनलाईन पेक्षा
ओके.
ताईंना प्रोडक्ट दाखव.
दीदी डिस्प्ले लाव इथं.
तुम्ही बघू शकता सर्व प्रकारचे ब्रँड इथे आहेत. होममेड पण आहेत, हर्बल प्रोडक्ट आणि मेकअप, शॅम्पू, सोप सगळंच आहे इथे अवेलेबल. तुम्हाला जर एकदा व्हिजिट करायचं तुम्ही येऊ शकतात घाटकोपर वेस्ट.
घाटकोपर वेस्टला.
मी तुम्हाला न डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व काही डिटेल्स देते, number, contact number, timing, address, सर्व काही डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हाय, तर आम्ही आता आलेलो आहे आर सिटी मॉलला. तर आहे घाटकोपरचा आर सिटी मॉल.
यहाँ से है.
तर आम्ही आलेलो आहे आर सिटी मॉलला घाटकोपरच्या. तर चला तर मग तुम्हाला मी मॉल पण दाखवते आज. वरती जायचं आपण आता. अच्छा, खालीच आहे.
तिकडे एच एन एम आहे ना, त्याच्या बरोबर बाजूला सरळ जाऊ शकता.
ओके, तर आम्ही आलेलो आहे आता जुडिओमध्ये, तुम्ही बघू शकतात.
चला तर मग व्हिडिओमध्ये आपण बघूया काय काय आहे शॉपिंगला. चेकिंग एक दाखवूया आणि मग आपण करायला घेऊया. हम्म. बघ किती व्हिडिओ काढले असते.